हाय फ्रेंड्स, तर आज आपण ना जेवताना तोंडी लावण्यासाठी चमचमीत अशी टमाट्याची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी दोन पिकलेले टमाटे घेतलेत, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतले टमाटे आणि ना एकातले दोन असं कट करून घेतले. लगेचच ना गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की त्याच्यावर टमाटे टाकून घ्यायचे. त्यानंतर वरून तेल घालायचं. तेल घालून झालं की पाच सहा पाकळ्या लसूण घालायचा आहे आणि एक हिरवी मिरची घातली आणि ना प्लेट झाकून एक पाच मिनटं याला वाफवून घेतलं. तर पाच मिनटं झालेले आहेत आणि ज्या छान असं ना आपलं टमाटंही शिजलं गेलेलं आहे. तुम्हाला दाखवते काढून. तर बघा इथं मी तम टमाट्यावरची साल काढून घेतली. तर तुम्ही बघू शकता इझिली निघली जाते, म्हणजे ना टमाटर छान असं ना शिजलेलं आहे. त्यानंतर याला पलटी मारून घ्यायचं आहे, म्हणजे ना वरल्या साईडने छान असं भाजलं जाईल. मिनिटभर परतवून घ्यायचं आणि ना थंड होऊ द्यायचं आहे टमाटर. तर टमाटर थंड झालेलं आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ना मिक्सरला लई बारीक नाही लई मोठंही नाही असं ना फिरवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल कसं वाटून घेतले, तर त्या पद्धतीचं आपण वाटून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा घालून झाल्यानंतर लगेचच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर लगेचच चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून झालं की चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही याच्यामध्ये ना गरम मसाला, चाट मसाला हे घालू शकता, पण मी घातलेलं नाही आहे. तर आता मी ना चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता तुम्ही बघू शकता हे चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याला ना तडका मारून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा एका पळीमध्ये ना चमच्याभर तेल घातलं. तेल चांगलं कडकडीत गरम दिलं. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घातली. लगेच अर्धा चमचा ना लाल तिखट घातलेलं आणि ना ह्या आपल्या क चटणीवर ना तडका मारून घ्यायचा. आता तडका मारून घेतला आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम चमचमीत आणि एकदम चटपटीत अशी ना टमाटे चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ना भातासोबत, चपातीसोबत, पराठ्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते. आणि तुम्हाला आजचा आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.